होळकरांचं रक्त आहे. पण ताई, आपण सनदशीर मार्गाने या ठिकाणी आंदोलन करतोय, म्हणून आमच्या सर्व उपोषणकर्त्यांची आपल्याला विनंती आहे की आपण खाली यावं.
विश्रांती ताई खाली ये. विश्रांती ताई खाली या, खाली या ताई.
काय पण हेच होते ते. हा, इथं बसलो खुर्चीला माझ्या शेजारी गेले मी बघितलं.
बाकी सर्व आलेल्या बांधवांना नम्र विनंती की आपण या ठिकाणी ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्यावर बसून घ्यावं. बाजूला काही खुर्च्या आहेत, या आपल्या हातानं खुर्च्या घ्या. आपणच कार्यकर्ते, इथं काही आपले वेगळे कार्यकर्ते नाही.
तसे करणार तर बसायला पाहिजे ना. असं पाहिजे.
मी परत एकदा विश्रांतीताई आपल्याला विनंती करतो, खरंच आज आम्ही गर्वान्वित झालो.
हॅलो.
आम्हाला खरंच आपला अभिमान आहे की एक अहिल्याबाईची लेक जिच्या नसा नसामध्ये होळकरांचं रक्त आहे हे आज आपण दाखवलं. या आंधळ्या बहिऱ्या सरकारला जाब विचारण्यासाठी आमच्या सर्व काही उपोषणकर्त्यांना बळ देण्यासाठी आपण हे पाऊल उचललं. परंतु तोही ताई आम्ही विनंती करतो, हे संवैधानिक मार्गाने आंदोलन चाललंय म्हणून आम्ही विनंती करतो की आपण खाली यावं.
त्यांनी एक दोन माणूस तर घेऊन जायचं ना, संग एक दोन माणूस तर घेऊन जाय ना. हा.
माणूस यांना काय नाही, त्यांनी एकटेच गेले वर काय.
हा. जाताना ओळख नाही तुमची गेल्यावर.
हा, इथनं केव्हा गेली काय माहिती बसली ती.
मी गेला कुठनं गेली? नाही, एक दोन माणसं गेले असते ना वर. वर बसायचो, टाकीन उतरायचं नाही खाली. हे असं नाही गेलं. वर बसूनच आहे.
सर्व बांधवांना विनंती, आपण खुर्चीवरती बसून घ्या प्लीज.
हे नाही हे पूर्ण.
लेट आहे मला माहिती गोनाडीचे.
ताई, कलेक्टर साहेबांशी या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न होतोय, जेणेकरून आपल्या भावना ज्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न सुरू आहे. आपल्याला विनंती आहे संयोजन समितीच्या वतीनं कृपया आपण संयम पाळावा आणि समाज बांधवांना विनंती आहे आपण कृपया आपापल्या हातानं आपण समाजाचे कार्यकर्ते म्हणून खुर्च्या घ्या, खुर्च्यावरती बसा.
ताई खाली उतरा, टाकीवरनं खाली उतरा.
काळे साहेब खाली बसा प्लीज. सर्वांनाच विनंती आहे.
काय
विश्रांती ताई खाली या, खाली या.
विश्रांतीताई, आपण या जिल्ह्याचे कलेक्टर साहेबांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय.
कलेक्टर बोला, कलेक्टर बोलतात, खाली या, खाली या, खाली उतरा
आपल्याशी त्यांचा संपर्क करून ज्या आपल्या मागण्या आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे आपण प्रयत्न करूया.
वर गेली.
आपणास विनंती आहे, सकल धनगर जमातीच्या वतीनं आपण कृपया संयम पाळा, खाली यावं. आपण या ठिकाणी कलेक्टर साहेबांशी संपर्क करू, आपलं म्हणणं जे आहे ते त्यांच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचू.
फोन दिला कोणाला?
ताई, खाली या.
फोनवर बोललो कोणा? नंतर अधिकारी बोलला.
सकल धनगर जमातीच्या विनंतीला मान देऊन विश्रांतीताई भुसनर या पाण्याच्या टाकीवरून खाली उतरत आहेत. आपण सगळेजण त्यांच्यासाठी एकदा आपल्या लढवय्या ताईसाठी टाळ्या वाजवूया, जिनं अहिल्या कन्येनं प्रशासनाला जे दखल घेत नाही त्यानं दखल घ्यावी यासाठी पाण्याच्या टाकीवरती ताई चढल्या होत्या. या रणरागिणीचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, परंतु सर्वांना विनंती आहे, आपला लढा सरकार सोबत आहे, तो संविधानिक पद्धतीने आपल्याला लढायचा आहे. त्यामुळे कुणीही कुठल्याही भागामध्ये आता ताई पाण्यात करू नका, कायदा हातामध्ये घेऊ नका. पण शासनाला देखील नम्र विनंती आहे, आमच्या युवकांचा तुम्ही अंत पाहू नका. धनगर एसटी आरक्षणाची तातडीनं अंमलबजावणी करावी ही एकमेव मागणी येऊन या ठिकाणी 6 उपोषण करते जे आहेत टिळक स्मारक मैदानामध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
दोस्त जुना आमचा.
त्यांच्या भावना आपण समजून घ्याव्यात, त्यांचं म्हणणं काय ते आपण समजून घ्यावं, धनगर जमातीचं म्हणणं काय हे आपण समजून घ्यावं. अन्यथा अशाच पद्धतीच्या तीव्र भावना ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये जर सरकारने दुर्लक्ष केलं, सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केलं तर त्यांना या पद्धतीच्या तीव्र भावना, तीव्र रोष जो आहे गाव, खेडे, तालुका, जिल्हा या सर्वच ठिकाणी पाहायला भेटेल. अंत पाहू नका धनगर बांधवांचा.
आता ते पण आता झालं, आता वेळ संपली आहे. 5 दिवस झाले, 5 दिवस झाले,
5 दिवस झालेले आहेत उपोषणाचे.
5 दिवस झाले. जरा
आमच्या उपोषणकर्त्या बांधवांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, शुगर कमी झालेली आहे.
काय कमी झालं?
त्यामुळं सर्वांना विनंती आहे, आपण देखील आपापल्या तालुक्यात, जिल्ह्यात तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, या सर्वांच्या पर्यंत आपलं निवेदन सर्व समाज बांधवांनी ताकदीनं पोहोचवावं. हे जे काय घडतंय इथं या समाजाच्या भावना, उपोषणकर्त्यांच्या भावना, संयोजन समितीच्या भावना आपण आपापल्या तालुक्यात, गावात सगळीकडे पोहोचवा, ही आपल्याला सर्वांना विनंती आहे.
सरकारची असंवेदनशीलता जर संपली नाही आणि एखाद्या कार्यकर्त्यानं भावनेच्या भरात जर जीवन संपवलं तर ही गोष्ट सरकारला अत्यंत महागात पडेल. माझी सरकारला अजूनही विनंती आहे की एवढ्या मोठ्या लोकसंख्येशी पंगा घेऊ नका. जर आपण एवढ्या मोठ्या जात समूहाशी पंगा घेतला तर ही गोष्ट काँग्रेस आणि राष्ट्रवादीला 2014 साली अत्यंत महाग पडली होती आणि 5 वर्ष त्यांना काळं कुत्रं सुद्धा इचरत नव्हतं महाराष्ट्रामध्ये. तुम्ही जर का माजोरडेपणा केला सरकार तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला सुद्धा पिवळे कुत्र सुद्धा विचारणार नाही. त्यामुळे तुम्ही जरा जागेवरती या. उगाच आता त्या ताईंना सगळ्यांनी समजूत घातली म्हणून त्या खाली आल्या. जर एखादा जीव गेला तर हे परवडणारी गोष्ट नाही. सरकारनं लवकरात लवकर भानावरती यावं आणि धनगर आरक्षणाची अंमलबजावणीची सनद आदेश घेऊन मुख्यमंत्र्यांनी स्वतः इथं पंढरपूरमध्ये यावं. आमच्या उपोषणकर्त्याचे तब्येती आता अत्यंत डेंजर झोनमध्ये प्रवेश केलेला आहे. अशा अवस्थेत सरकार जर भानावर आलं नाही तर मग आम्हाला शेवटचा पर्याय निवडावा लागेल. त्या शेवटच्या पर्यायानं महाराष्ट्राचं सामाजिक सौहार्द पूर्णपणे विस्कटून जाणार आहे. आम्हाला हा लढा अत्यंत संवैधानिक पद्धतीनं, घटनेप्रमाणे, कायद्याचा भंग न करता आम्हाला आमचं आरक्षण मिळवून घ्यायचं आहे आणि म्हणूनच आम्ही आत्मक्लेशाचा मार्ग पत्करलेला आहे. आमचे योद्धे अत्यंत अस्वस्थ आहेत.
अण्णा
अशा अवस्थेमध्ये सरकारनं जर 5व्या दिवशी सुद्धा सरकार जर का हरकतीमध्ये येत नसेल तर हे सरकार अत्यंत निर्दयी आहे. हे सरकार जनरल डायरची अवलाद आहे. हे सरकार इंग्रजांच्या पोटी जन्माला आलेलं आहे असं म्हणलं तरी वागवं ठरणार नाही.
दादा
आणि म्हणून मला सरकारला विनंती करायची आहे, तुमच्यासाठी आता अल्टिमेटम सुरू झालाय. तुम्ही काही तासामध्ये रिॲक्ट झाला नाही तर याचे गंभीर परिणाम महाराष्ट्राच्या या शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारला मोजावे लागतील.
देख दादाकडे देख.
आपण आज सर्व उपोषणकर्त्याच्या वतीनं, समाजाच्या वतीनं विश्वाजीताई मुटकर यांना विनंती केली.
मगापासून सांगालोय बंद हे ऐकत नाही मला.
त्यांनी आज आपल्या विनंतीचा मान ठेवून त्या खाली उतरल्या.
मी चाललो.
आपण आज इथं बसलेलो आहोत उपोषणाला, ते संविधानिक मार्गाने आपण उपोषण करतोय शासनाचा या संदर्भात.
मी
चला, बंद कर.
आपण जे आज प्रकार घडला तो घडायला कारण म्हणजे तिथले प्रशासन आहे.
चला. त्या.